सटाणा नगरपालिकेच्या निवडणुकीत थेट नगराध्यक्षपदासाठी भारतीय जनता पक्षाच्या योगिता सुनील मोरे, शिवसेनेच्या हर्षदा राहुल पाटील आणि भाजपामधून बंडखोरी करीत अपक्ष रुपाली परेश कोठावदे अशी चुरशीची तिरंगी लढत होणार आहे. प्रभाग तीन आणि प्रभाग अकरा ब मधून भाजपचे दोन नगरसेवक बिनविरोध निवडून आले असल्यानं आता नगरसेवकांच्या बावीस जागांसाठी चौऱ्याहत्तर उमेदवार नशीब आजमावत आहेत. दुभंगलेली महायुती आणि भाजपमधील निष्ठावंत कार्यकर्त्यांना ऐनवेळेस पक्षानं नाकारलेली उमेदवारीमुळे जुन्या जाणते भाजप कार्यकर्ते पदाधिकाऱ्यांचा एक मोठा गट बंडाळीमुळे भाजपा विरोधात आव्हान निर्माण करण्यात व्यस्त आहे. सटाणा मर्चंट्स बँकेचे सर्वेसर्वा माजी अध्यक्ष जुने निष्ठावंत कार्यकर्ते श्रीधर कोठावदे यांच्या सुनबाईंना उमेदवारी नाकारल्यानं थेट नगराध्यक्ष पदासाठी अपक्ष उमेदवारी करीत आहेत. महायुतीतील घटक पक्ष असलेल्या शिवसेनेनं थेट नगराध्यक्ष पदासह चोवीस उमेदवारांना धनुष्यबाण निशाणी देऊन भाजपसमोर आव्हान उभं केलंय. प्रभाग एक अ मधून भाजपच्या सीमा सोनवणे, शिवसेनेच्या सुशीला रौंदळ अशी दुरंगी लढत वगळता सर्वत्र तिरंगी किंवा चौरंगी लढतीचं चित्र स्पष्ट झालंय. थेट नगराध्यक्षपद इतर मागास महिला प्रवर्गासाठी आरक्षित झाल्यानं आता निवडून आलेल्या पत्नीसोबत सभागृहात कामकाजासाठी प्रवेश मिळावा या उद्देशानं भाजपच्या योगिता मोरे यांचे पती सुनील मोरे तसंच शिवसेनेच्या हर्षदा पाटील यांचे पती राहुल पाटील हे दोघेही प्रभाग क्रमांक पाच ब मधून आमने सामने पक्षाच्या निशाणीवर रिंगणात आहेत. ही लढत शहरात चर्चेचा विषय ठरली. माघारीच्या अंतिम दिवशी राष्ट्रीयकृत पक्षांच्या उमेदवारांना निवडणूक चिन्ह मिळालंय. भाजपच्या बंडखोर अपक्ष उमेदवार रुपाली कोठावदे यांच्या मागणीनुसार त्यांनाही गॅस सिलेंडर ही निशाणी मिळणार आहे. इतर पक्ष उमेदवारांना मात्र येत्या सत्तावीस तारखेपर्यंत निशाणी मिळण्याची वाट पाहावी लागणार असल्यानं त्यांना निशाणी मतदारांपर्यंत पोहोचवण्यासाठी मोठी कसरत करावी लागणार आहे. म्हणूनही त्यांच्यात नाराजीचा सूर उमटलाय. News bureau, KASMADE update, Satana.